नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असं रेस्टॉरंट स्टाईल kolambi masala घरच्या घरी तयार करणार आहोत. अगदी चविष्ट हा kolambi masala तयार होतो. त्यासाठी इथे आपण ही कोलंबी घेतली, ही सफेद कोलंबी आहे. कोलंबीच्या साली काढून त्याचे दोरे काढून आपण ही कोलंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. चला तर आपण आता kolambi masala तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर सुरुवातीला आपण यामध्ये फक्त कढीपत्त्याची पानं घालतोय. पाच सहा कढीपत्त्याची पानं आपण घातलेली आहेत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आपण kolambi masala तयार करताना ह्यामध्ये आपण कांदा जास्त वापरतोय, कारण कांद्यामध्येच आपण ह्या kolambi masala तयार करणार आहोत आणि त्याची अशी मस्त थिक ग्रेव्ही सुद्धा आपण तयार करणार आहोत. म्हणून इथे सुरुवातीला आपल्याला कांदा छान असा मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे. तर एक पाच मिनिटं आपण कांदा छान ह्या तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि कांदा तुम्ही इथे पाहू शकता आता मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, कारण आलं लसूण पेस्टचा जो कच्चटपणा आहे तो आपल्याला इथे काढायचा आहे. म्हणून आपण आलं लसूण पेस्ट छान परतून घेतो आणि परतल्यामुळे त्याचा स्वाद सुद्धा खूप छान मस्त येतो. परततानाच एवढा छान सुवास येतोय ना आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये परतताना. आता ही आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा आपण या कांद्याबरोबर चांगला परतून घेणार आहोत. आपल्याला तो सुद्धा चांगला मऊसर असं शिजवून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनिट आपण चांगलं परतून असं घ्यायचं आहे. आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे लवकर टोमॅटो छान असा ह्या कांद्यामध्ये मऊसर शिजला जाईल. तर हे बघा, इथे कांदा आणि टोमॅटो छान मस्त मऊसर शिजलेला आहे. टोमॅटो छान या कांद्यामध्ये विरघळलेला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये आता घालायचे आहेत मसाले. तर मसाल्यांमध्ये सुरुवातीला मी घालते अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. आपला घरगुती हा मालवणी मसाला आहे. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत एक चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले घालून आपण छान ह्या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. हे मसालेसुद्धा आपण मस्त असे परतायचे, म्हणजे त्याचीसुद्धा टेस्ट ह्या ग्रेव्हीमध्ये खूप छान येते आणि कांद्यामध्ये त्या उतरते. म्हणून मसालेसुद्धा त्या कांदा टोमॅटोमध्ये छान मस्त असे परतून घ्यायचे आहेत. आता हे मसाले परतून झाल्यानंतर आता आपण ही स्वच्छ साफ केलेली कोलंबी आहे ती आता आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा आपण परतून घेणार आहोत. छान आपण परतून घेणार आहोत, कारण कोलंबी परततानाच त्याला पाणी सुटतं. कोलंबीला स्वतःचं असं शिजताना खूप सारं पाणी सुटतं, म्हणून आपण ही कोलंबी परतत असताना आपण ह्यामध्ये सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाहीये. ह्या कांद्या आणि टॅमॅटोमध्येच आपण ही कोलंबी मस्त अशी परतून घेणार आहोत. तर आता ही कोलंबी परतून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आता ही कोलंबी शिजण्यासाठी आपण काय करणार आहोत, ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवर आपण ही कोलंबी शिजवून घेऊया. तर आता सुरुवातीला आपण ह्यामध्ये आंबट म्हणून आमसुलंसुद्धा घालूया. तुमच्याकडे कोकम असेल तर कोकमसुद्धा घातले तरी चालतील, मस्त चव येते. पण आपण आधी सुरुवातीला टोमॅटोसुद्धा घातले, त्याप्रमाणेच आपल्याला इथे आंबटसुद्धा घालायचं आहे. तर हे बघा, एक पाच ते सात मिनिटं आपण झाकण ठेवून ही कोलंबी इथे शिजवून घेतलेली आहे. आणि ही बघा कोलंबी शिजताना किती त्याला पाणी सुटलेलं आहे, कारण आपण ह्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. कोलंबीच्या पाण्यामध्येच ही कोलंबी मस्त अशी शिजलेली आहे. तर आता ही आपल्याला कोलंबीची थोडीशी थिक अशी ग्रेव्ही करायची आहे, म्हणून एक चमचा फक्त सुकं खोबरं आणि कांद्याचं वाटण आपण ह्यामध्ये घातले. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायचं तर नुसता कांदा आणि टोमॅटोच्या मध्ये सुद्धा आपण ही मस्त kolambi masala तयार करू शकतो. पण आपल्याला थोडं भाकरीसोबत खायला थोडीशी थिक अशी बाजूला ग्रेव्ही पाहिजे, म्हणून आपण ह्यामध्ये थोडंसं वाटण लावलेलं आहे. आणि थोडंसं ह्यामध्ये आपण अर्धा वाटी एवढं पाणी घातलेलं आहे, कारण अजून कोलंबी थोडीशी अर्धी कच्ची आहे. पूर्ण कोलंबी मस्त मऊसर शिजली पाहिजे म्हणून आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर आता पुन्हा झाकण ठेवून आपण ही कोलंबी चांगली शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, पुन्हा सात आठ मिनिटं आपण स्लो फ्लेमवर ही कोलंबी शिजवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त कोलंबी इथे शिजलेली आहे आणि तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बघू शकता, मस्त थिक ग्रेव्ही झाली. जास्तही आपण यामध्ये पाणी टाकलं नाही आहे, त्यामुळे असं पातळ अशी झालेली नाही आहे. मस्त थिक असं kolambi masala इथे आपला तयार झालेला आहे. आणि आता वरून आपण मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि चविष्ट आणि झणझणीत मस्त इथे आपलं kolambi masala तयार झालेला आहे. मस्त गरमागरम अशा तांदळाच्या भाकरीसोबत हा kolambi masala खायला खूपच छान लागतं, मस्त लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आज आपण बनवलेली ही कोलंबी मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.